परतूर मंठा मतदारसंघातील चुरशीच्या लढतीमध्ये माननीय बबनरावजी लोणीकर साहेबांचा दणदणीत विजय झालेला आहे आणि या ठिकाणी त्यांच्या विजयाच्या शिलेदारापैकी एक गजानन लोणीकर आपल्यासोबत आहेत. काय सांगा?
गेल्या 25 वर्षापासून आमदार बबनरावजी लोणीकर साहेबांनी जो विकासाचा झंझावात आणलेला आहे, या विकासाच्या ताकदीवर आणि जनतेच्या आशीर्वादानं आज लोणीकर साहेब घवघवीत मतांनी विजयी झालेले आहेत. या ठिकाणी उद्धव ठाकरेचा उमेदवार, मशाल घेऊन उभा राहिलेला अपक्ष उमेदवार हे सर्व धूळ काढून पडलेले आहेत आणि लोणीकर साहेबांवर परत एकदा जनतेनं मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवलेला आहे. तसंच
भारतीय जनता पार्टीचा.
सलग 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 3 वेळा परतूर तालुक्यात निवडून येणारे एकमेव आमदार लोणीकर साहेब हे आहेत. भारतीय जनता पार्टीचा.
माननीय बबनरावजी लोणीकर साहेबांनी तिसऱ्यांदा विजय प्राप्त केला. काय सांगाल यशाचा धंदा?
परतूर विधानसभेमध्ये 8 वेळा बबनराव लोणीकरांनी निवडणूक लढवली. 99 2004ला ते सलग दोनदा निवडून आले. 9ला ते थोड्या मतांनी पराभूत झाले आणि 14 आणि 19 मध्ये ताकदीने त्यांचा विजय झाला होता. परंतु ही 24ची निवडणूक ही अतिशय अटीतटीची आणि त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये लोणीकरांनी केलेल्या विकास कामांच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवली. आणि मला अभिमान आहे माझ्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्याचा की या कार्यकर्त्यांच्या जीवावर हा विजय त्या ठिकाणी मिळालेला आहे. प्रचंड जातीपातीचं वेश पसरवण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होत असताना बबनराव लोणीकरांच्या पाठीमागं जो आशीर्वाद परतूर मतदारसंघातल्या लोकांनी दाखवला तो विश्वास सार्थक ठरवण्यासाठी ही विकासाची गंगा परत ती अशी अविरतपणे चालू ठेवण्यासाठी मी आणि लोणीकर साहेब काम करते. मी सर्व मतदारांचे आणि माझ्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, साष्टांग दंडवत करतो.